आमच्या बौद्ध समाजाचा, वडार समाजाचा या सरकारला काय विंटाळ आलाय का?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही.
आमची कालही चर्चा झाली होती प्रशासनासोबत, आजही झाली, पण दोन्ही चर्चा निष्फळ आहेत. कारण की परभणीचं जे प्रशासन आहे याला त्यांच्या हातात काहीच नाही, ते महाराष्ट्र शासनाच्या हातात आहे. आणि महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री देव-, devendra fadnavis साहेब यांना आम्ही भेटून आलो, पॉझिटिव्ह बोलले पण काही निर्णय घेतला नाही. आणि आमच्या सोमनाथला एक महिना झाला, आम्ही बत्तीस दिवसापासून तिथं धरणं धरू लागलो, पण कोणीही आमच्याकडे आलं नाही प्रशासनाचं. सोमनाथची आई रडू रडू बिचारी बेजार आहे ती, पण तिला अजून न्याय भेटला नाही. तिच्या लेकराला मारून टाकलं पोलीसवाल्यांनी आणि ते पोलीसवाले आजही एस पी ऑफिसमध्ये काम करतात. आमची मागणी होती की त्यांना सेवेतून काढून टाका, कमीत कमी चौकशी होस तर निलंबित करा, पण त्यांना निलंबितही करत नाही सरकार. म्हणजे आमच्या बौद्ध समाजाचा, वडार समाजाचा या सरकारला काय विंटाळ आलाय का? आमच्याबद्दल काय तुमच्या मनात अशी भावना आहे का द्वेषाची? हे मला मुख्यमंत्र्याला विचारायचंय. हा आक्रोश आमच्या मनामध्ये होता, म्हणून आज आम्ही हा लॉंग मार्च काढलेला आहे.
लॉंग मार्च, आता हे लॉंग मार्च जे आहे त्याचे टप्पे कसे आहेत, कसं कसं आहे,
हा लॉंग मार्चचा पहिला मुक्काम टाकळी कुंभकर्णाला होणार आहे, दुसरा मुक्काम बोरीला होणार आहे, तिसरा जिंतूरला होणार आहे, चौथा देवगाव फाटा, नंतर मग जालना जिल्हा, संभाजीनगर, नाशिक आणि मुंबई असा या आमच्या लॉंग मार्चचा टप्पा आहे.
किती तारखेपर्यंत मुंबईला पोहोचेल?
आम्ही सतरा फेब्रुवारीला मुंबईच्या मंत्रालयावर धडकणार आहोत. लाखोच्या संख्येने भीमसैनिक महिला राहतील. आता हजारोच्या संख्येने येतो मुंबईपर्यंत जाताना लाखोच्या संख्येने सहभाग होणार.
बरं, इतक्या दिवसामध्ये जर राज्य सरकार मानलंच नाही तर पुढे काय?
मानलं नाही तर तिथंच बसणार आहेत आम्ही मुंबईमध्ये.
बर.
मुंबईमध्ये धरणे धरू, इथं बत्तीस दिवस बसलो तिथं बत्तीस महिने बसू, उठणार नाही. आम्हाला काय नाही, आम्ही मरायला तयार आहे संविधानासाठी. आमच्याजवळ न्याय भेटत नसेल, आमच्या एक भीमसैनिक मारत असाल तर आमच्या सगळ्याला मारून टाका, ते माझी महाराष्ट्र राज्य शासनाला विनंती, मारून टाका आम्हाला पण, पण आम्ही काय थांबणार नाही सर.
आज आमचे मित्र आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात जे लॉंग मार्च आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे, हा आमचा एक महिन्याचा लॉंग मार्च आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचा लॉंग मार्च थांबणार नाही. या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर आमची कोणतीही मागणी महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी पूर्ण केली नाही आणि केली नाही हे तर जाऊ द्याच, परंतु जी न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे त्या न्यायालयीन चौकशीवर आमचा आक्षेप आहे. कारण ही न्यायालयीन चौकशी आर एस एसच्या एका व्यक्तीच्या नावाने ही संस्था चालत आहे, त्याच्यामुळे आम्हाला ही चौकशी समिती मान्य नाही.
जोपर्यंत आम्ही नवीन समिती गठीत होणार नाही तोपर्यंत आमचा हा लॉंग मार्च या ठिकाणी सुरू राहणार आहे. आशिष वाकोडे, सोमनाथ परिवार आणि बीडच्या मस्साजोगचे santosh deshmukh या तिघांनाही न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा लॉंग मार्च या ठिकाणी सुरू राहणार आहे, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळत नाही आणि हे जे प्रशासन जे आहे ते लवकरात लवकर जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करत नाहीत आणि लवकरात लवकर गुन्हे दाखल होत नाहीत, त्यांना शिक्षा मिळत नाही आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून हे मोर्चामध्ये सामील झालेलो आहे.
प्रशासनाने काय चर्चा केली तुमच्याकडे? कालही आलं होतं.
प्रशासनाने काय नाही, ते आर्थिक मदत पाठवले होते, पण आम्हाला अगोदर न्याय पाहिजे. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मदत स्वीकारू शकत नाही.
आपल्यासोबत आई भाऊ
आईची तब्येत खूप खालावत चाललेली आहे. आईची तब्येत जी आहे ना खूप खालावत चाललेली आहे, त्याच्यामुळे मी एकटं निघालो.
बर.
आईची सध्या खूप खूप म्हणजे आता आमची आमची जे दुःख आहे आम्हालाच माहिती आहे. आमच्या आई दिवस रात्र रडते. आमच्या आईची तब्येत खूप खालावत चाललेली आहे आणि न्यायासाठी आम्ही रस्त्यावरती आलेलो आहेत आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून हे मोर्चा.
राज्य शासनाला काय आव्हान?
देशाला एकच आव्हान आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावं, कारण माझा भाऊ हा वकील होऊन पुढे जज होणार होता आणि त्याचा पी एच डीला नंबर लागला होता. त्याचे जे स्वप्न आहेत ते स्वप्न प्रशासनानं मोडण्याचं काम केलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा यासाठी आमची धडपड आहे.